आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील तरुण भीमाशंकर देवदर्शनावरून परतताना भीमाशंकर मंचर मार्गावरील सुपेदर डिंबे कॉलनी येथील वळणावर मोटारकार व दुचाकीचा अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात धडक इतकी जोरात झाली की यामध्ये दुचाकीवरील एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. मंचर तालुका आंबेगाव येथील अभिजित भरत मोरडे हे अपघातात मयत झालेल्या युवकाचे नाव आहे. तर जय संजय कांबळे व वडगाव काशिंबेग येथील तुषार संतोष भैये हे किरकोळ जखमी झाले आहे. हे तिघे मित्र असून बुधवारी रात्री दुचाकीवरून श्री क्षेत्र भीमाशंकर येथे देवदर्शनासाठी गेले होते. दर्शन करून आल्यावर गुरुवारी सकाळी सुपेधर येथील वळणावर निळ्या रंगाची रेनॉल्ट ट्रायबर क्रमांक MH 14 JU 9642 या मोटारकार व काळ्या रंगाची रॉयल इन्फिल्ड बुलेट क्रमांक MH 12 LR 0909 दुचाकी गाडीचा अपघात झाला. यामध्ये दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अपघात झाल्यानंतर मोटारकार ड्रायव्हर पळून गेला असल्याचे पोलिसांनी सांगितले. दुचाकीवरील अभिजित मोरडे या युवकाचा मृत्यू झाला असून त्याचे इतर साथीदारांना तात्काळ ग्रामीण रुग्णालय येथे भरती करण्यात आले असून पुढील तपास घोडेगाव पोलीस स्टेशनचे रवी सुरकुले करत आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.